सर्वांना नमस्कार. आम्ही सूर्या गॅस safety device कंपनीकडनं आलोय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गॅस सुरक्षा अभियान चालू आहे. जे आपल्या घरातील गॅस टाकीपासून ते शेगडीपर्यंत लहान लहान लिकेज होऊन ब्लास्ट घडू लागलेत ना, हे होऊ नये म्हणून आपण कसं काळजी घेतलं पाहिजे या संदर्भात एक दहा ते पंधरा मिनिटाची माहिती आहे. तर बघा, माहिती देण्याच्या अगोदर माझं ओळख करून देतो. माझं नाव आहे इरया स्वामी, मी बादोला खुर्द या गावचा आहे. माहिती देण्याच्या अगोदर सर्वांना एक प्रश्न विचारतो मी. टाकी तुमच्या घरामध्ये किती वर्ष झालं तुम्ही वापरू लागलो हो सर्वजण साधारण?
गॅस चालू.
कोणाच्या घरामध्ये वीस पंचवीस वर्ष झाला असेल, कोणाच्या घरामध्ये दहा बारा वर्ष झाला असेल आपण टाकी वापरतो. पण टाकी घेऊन येताना सर मॅडम आपण टाकीचं एक्सपायरी डेट सील वापरतो. पण टाकी घेऊन येताना सर मॅडम आपण टाकीचं एक्सपायरी डेट, सील, वजन कधी चेक करून आणतोय का हो? आता अति महत्वाचं आहे सर टाकीचं एक्सपायरी डेट कुठं असतंय कुणाला माहिती आहे का हो टाकीचं एक्सपायरी डेट? आता ही डेमोची टाकी आहे म्हणून ह्याला दोनच पट्टे आहेत सर मॅडम. आपल्या घरामध्ये टाकीला किती पट्टे असतात? घराच्या टाकीला तीन पट्टे असतात. तर बघा, एका पट्टीला दिलेलं असतं टाकीचं एक्सपायरी डेट. किती दिले होतं सर मॅडम टाकीचं एक्सपायरी डेट? ए एकतीस दिलेलं आहे, म्हणजे हे दोन हजार एकतीस पर्यंतच टाकी आपल्या घरामध्ये चालणार आहे. ह्याच्या पुढे ए दिलेला आहे. ए चा अर्थ माहित आहे का हो? ए म्हणजे काय? वर्षातनं किती महिने येतो सर मॅडम? बारा महिने. बारा महिन्याचं काय केलंय? चार डिव्हिजन केलंय, ए बी सी डी. प्रत्येक डिव्हिजन मध्ये तीन तीन महिन्याचं वर्गीकरण केलंय. ए म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, बी म्हणजे एप्रिल, मे, जून, सी म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, डी म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. आता बघा, ही ए डिव्हिजनची टाकी आहे, म्हणजे पहिलेचे तीन महिने मार्च दोन हजार एकतीस पर्यंत ही टाकी चालणार आहे. त्यानंतर ही टाकी स्क्रॅप मध्ये जाणार आहे. चुकून आपल्या घरामध्ये जर डेट डिबार झालेली टाकी आली, काहीतरी लिकेज होऊन ब्लास्ट झालं तर शासनाकडनं एक रुपयाचं क्लेम किंवा इन्शुरन्स दिलं जाणार नाही. त्यामुळे आपण टाकी घेऊन येताना टाकीचा एक्सपायरी डेट व्यवस्थित चेक करून आणलं पाहिजे. ही झालं टाकीचं एक्सपायरी डेट. आपण टाकीचं सील कसं चेक करून घेतोय सर मॅडम, कुणाला माहिती आहे का? कसं चेक करून घेताय तुम्ही सांगा बघू, तुम्ही कसं चेक करून घेताय? नवीन टाकी ह्याच्यावरती लावलेलं असतं पिवळ्या किंवा निळ्या कलरचं डस्ट पेपर. आपण समजतो आपली टाकी नवीनच आहे, त्याला म्हणतात डस्ट पेपर, ह्याला म्हणतात डस्ट कॅप. कंपनीमधनं ऑफिसमधनं भरलेली टाकी आपल्या घरापर्यंत कुठल्या कंडिशन मध्ये येते, कुठल्या वातावरणामध्ये येते माहिती होते का आपल्याला? त्या टेम्पो मधनं ह्या टेम्पो मधनं आदळत आपलं टाकी आपल्या घरापर्यंत पोहोचत असते. असं खरं सील कुठं असतंय? पितळीच्या नॉबमध्ये काळ्या किंवा निळ्या कलरचं वायसर राहते. हे बेंड होणे म्हणून फक्त हे सेफ्टी लावलेलं असतंय. आपण समजतो आपली टाकी चांगली आहे. तर बघा सर मॅडम, पहिला मोटरसायकल ट्यूबवर चालत होत्या, पंक्चर झाल्यानंतर पाण्याच्या टपमध्ये बुडवत होत्या. सर पंक्चर झाल्यानंतर पाण्याच्या टपमध्ये बुडवल्यावर कुठं लिकेज झाल्या, कुठं पंक्चर झालं तिथं बुडबुड्या येत होत्या. तर आपल्याला पण सील असंच चेक करायचं आहे, आपण नाही करायचं, एजन्सीवाल्यांना सांगायचं आहे या पितळीच्या नॉबमध्ये पाणी टाकायला. पाणी टाकल्या टाकल्या जर बुडबुड्या आल्या तर समजायचं आपली टाकी लिकेज आहे. जर लिकेज असेल तर त्यांना सांगायचं एकतरी वायसर तरी बदलून द्या किंवा नवीन टाकी तरी द्या. जर आपण टाकीचा सील व्यवस्थित चेक करून नाही घेतलं आणि लिकेज टाकी आपल्या घरामध्ये आलं तर काय होतं सांगतो मी. बघा मॅडम, आपण स्वयंपाक करतोय, स्वयंपाक झाल्या झाल्या फक्त शेगडीचं बटन बंद करतो. या रेग्युलेटरचं बटन कधी बंद केलं जातं सांगा बघू? बाहेरगावी जातं. थोडं काळजी वाटतंय म्हणून सकाळी चालू केलेलं संध्याकाळी बंद करतंय. एकेकांच्या घरामध्ये काय होतं माहित आहे का, एकदा नवीन टाकी आणलं, चालू केलेलं बटन टाकी संपेपर्यंत बंदच केलं जात नाही. याच्यामुळं काय होतं माहित आहे का मॅडम, जर ही टाकी लिकेज असेल, उरलेला गॅस इथं बंद केल्यावर उरलेला गॅस कुठं राहणार आहे सर? पाईप मध्ये राहणार आहे. पाईप मधनं गॅस कुठं जातं कुणाला माहिती आहे का? इथं आहे बघा एअरहोल, इथनं गॅस बाहेर पडत असतंय. वास कशामुळे येत असतंय मॅडम जास्त? जर टाकी लिकेज असेल तर इथनं कंटिन्यू गॅस लिकेज बाहेर पडत असतो. दोन महिन्यात जाणारी टाकी सर दीड महिन्यातच संपून जाते. कशामुळं? टाकी लिकेज असेल तर. नवीन नवीन बांधकाम करू लागलेत, किचन कट्ट्याच्याच बाजूला देवघर असते सर, दिवा अगरबत्ती लावलेलं राहतंय. जर असंच कंटिन्यू लिकेज होत असेल, त्याच्या संपर्कात आला तर काय होईल? ब्लास्ट होणार आहे. यामुळे आपण काय केलं पाहिजे, एक तरी स्वयंपाक झाल्या झाल्या याचं बटन तरी बंद केलं पाहिजे, नाहीतर टाकी घेऊन येताना टाकीचं सील तरी व्यवस्थित चेक करून आणलं पाहिजे. आता ही झाली ह्याची माहिती. आता आपल्याजवळ सत्तर ऐंशी स्पीड आपण जर बाईक चालवलो, मोटरसायकल बाईक चालवलो, आपल्याला वारस सहन होतंय का हो? नाही होत, डोळ्यातनं पाणी उरतंय. पण टाकीला कंपनीमध्ये सहाशे साठच्या हाय प्रेशरनं भरलं जातं फक्त अडीच ते तीन मिनिटामध्ये. तर बघा मी तुम्हाला कुठल्या हाय प्रेशरनं भरलं जातं दाखवतो. फक्त अडीच ते तीन मिनिटामध्ये सहाशे साठच्या हाय प्रेशरनं भरलं जातं. हा आहे सहाशे साठचा हाय प्रेशर. या हाय प्रेशरनं टाकी आपल्या घरामध्ये उभी ब्लास्ट झाली ना सर मॅडम, तर सात आठ मजली बिल्डिंग बघायला सुद्धा उरणार नाही. जर हीच टाकी आडवी ब्लास्ट झाली ना, थांबलेल्या रेल्वे गाडीच्या नऊ ते दहा डब्बे पूर्ण जळून खाक करण्याची क्षमता या टाकीमध्ये. म्हणून या टाकीला संपूर्ण जगाने मिळून आंतरराष्ट्रीय पातळीवरती जिवंत बॉम्ब म्हणून घोषणा केली. आणि या जिवंत बॉम्बला आणून आपण कुठे ठेवू लागलो सर मॅडम?
घरात.
आपल्या घरामध्ये. मग काळजी घेतो का व्हायचं? आता हे सगळं जाऊ दे, अजून एक तुम्हाला शासनानं जिवंत बॉम्ब दिलाय. सांगा बघू काय असेल सर्वांच्या घरामध्ये, याला सोडून वेगळं आहे, ज्वलनशील आहे, घातक आहे, स्फोटक आहे आणि डेंजर आहे आणि सर्वांच्या घरामध्ये आहे आणि सेफ्टी आणि सुरक्षित करून घेतलोय सर. नाही सर, शासनानं दिलेलं आहे. डेंजर आहे आणि स्फोटक आहे आणि आपण त्याला सेफ्टी करून घेतलोय आणि सगळ्यांच्या घरामध्ये आणि शासनाने दिलेलं आहे. सांगा बघू काय असेल. तो पण डेंजरच आहे एक प्रकारचा
एस यू गाडी.
आणि सेफ्टी आणि सुरक्षित करून घेतलं सर आणि सगळं त्याच्यावरती चालू आहे.
गरम पाण्याचं
हा बरोबर, इलेक्ट्रिक करंट, लाईट. विजेच्या पोलावर ट्री आपण डायरेक्ट टी फ्रीजला जोडलं का हो सर मॅडम? अगोदर काय केलं सर मॅडम, आपण मीटर घेतलोय, मीटरच्या बाजूला एमएससीचं स्विच आहे, एक तरी वायर ओपन ठेवतो का हो? अंडरग्राऊंड किंवा पट्टीमध्ये कनेक्शन करून कुठं कनेक्शन, पहिला बोर्डला, बोर्ड नंतरच टीव्ही फ्रीज फॅनला आहे. म्हणजे जास्त हाय व्होल्टेजचं लेट आला तर एमएससीचा काटा काय करतं सर, काटा ट्रिप करतं, आपल्या घराला सुरक्षित ठेवतं. आता एमसीबीचा स्विच बसव म्हणून शासनानं कंपल्सरी सांगितलंय का हो? आपल्या सेफ्टीसाठी आपण बसवलं, मग या टाकीच्या सेफ्टीसाठी शासनानं काय उपाययोजना केली का हो? किंवा आपण स्वतःहून काहीतरी केलं का हो स्फोटच होऊ नये म्हणून? हे सगळं जाऊ दे सर मॅडम, आपल्या घरामध्ये बघा आता महत्वाचा मुद्दा म्हणजे एसटी महामंडळ बस ही शासनाचीच आहे, ही पण शासनाचीच आहे. मी भरलेली म्हणत नाही तुम्हाला, खुल्ली टाकी घेऊन आपण बसमध्ये प्रवास करू शकतो का हो सर मॅडम? का बरं करू शकत नाही सांगा बघू?
स्फोट होण्याची शक्यता.
ज्वलनशील वस्तू आहे म्हणजे तिथं परमिशनच नाही आहे. आता कंडक्टर ड्रायव्हर आपल्या ओळखीचे असतात का हो सर मॅडम? तरी पण साठ सत्तर प्रवाशांचं काळजी घेतात. पण आपण काय करू लागलो, आपल्या घरामध्ये फॅमिलीमध्ये आणून ठेवू लागलो. मग आपण काळजी घेतो का हो? म्हणून आमच्या कंपनीनं काय केलंय, एक सर्वे केले. सर्वेमध्ये असं आढळून आलंय, वर्षातनं अडीचशे ते तीनशे महिला लहान लहान लिकेज होऊन याच्या बळी पडू लागल्या. त्या दृष्टिकोनानं एक डिव्हाइस बनवलंय. त्या डिव्हाइसचं काय काम आहे ते तुम्हाला दाखवायला आलो. ह्याला कुठं बघितलंय का कुणाच्या घरामध्ये वगैरे? कुणाच्या घरामध्ये आहे का हा डिव्हाइस? तर बघा हा डिव्हाइस काय आहे सांगतो सर. ही आहे सूर्या गॅस safety device. हे काय काम करतं, आपलं टाकी किती भरलेलं आहे, कधी संपणार आहे, सगळं काटा करून दाखवतंय. बाय लिकेज चालू गॅसवरती पाईप निघाला, कट झाला तर ऑटोमॅटिकली सप्लाय बंद करतंय. त्याचीच तर डेमो आहे. आता बघा, ह्याला बसवायचं असेल तर पक्कड पाण्याची गरज नाही आहे. हे वरती घ्यायचंय, हे फक्त असं ठेवायचंय, ठेवल्यावर बसणार नाही. वरती घेतलेल्या रिंगला हे खाली ढकलायचंय, खाली ढकलल्यानंतरच ही बसणार. आणि हा कॉक असं वरती, तेव्हाच तुम्हाला सहाशे साठचा हाय प्रेशर दाखवलो. ह्याचा हाय प्रेशर बघा कितीचा आहे, काही फरक आहे का नाही हो सर मॅडम तेव्हाचा आणि आत्ताचा? ह्याला आहे फक्त एकशे साठचा हाय प्रेशर, त्याला होता सहाशे साठचा हाय प्रेशर. जर आपल्या घरामध्ये सेफ्टीचा डिव्हाइस बसला तर त्याच्यावरती बसवावं लागणार आहे तुम्हाला या रेग्युलेटरला. आता मी रेग्युलेटरला बसवलं, आता मी इथं काय करणार आहे, कनेक्शन देणार आहे. तर बघा कनेक्शन देणार आहे आणि दोन्हीचं बटन पण मी ऑन करणार आहे. खालचंही बटन ऑन आहे मॅडम, वरचंही बटन ऑन आहे सर. लक्ष द्या, इथलं बटन चालू करून जर मी इथं लायटर मारलो, शेगडी पेटणार आहे का नाही हो सर मॅडम? पेटायला पाहिजे का नाही? तर बघा दोन्हीचं बटन चालू आहे, पेटतंय का बघा, पेटू लागलंय का हो? पुन्हा एकदा मारतोय, का बरं पेटे नाही मॅडम सर सांगा बघू. आपल्या घरामध्ये एकच राहिलं असतं, मारल्या मारल्या काय झालं असतं, शेगडी पेटली असती. इथं का बरं पेटे नाही हो? इथं काय बसवलं सर मॅडम आपण? सेफ्टीचा डिव्हाइस बसवलं. दिवसभर तुम्ही कितीही चालू करून लायटर मारला, लायटर खराब होऊन जाईल, साधा आपल्या घरामध्ये ठिणगी सुद्धा उठणार नाही.
जर हे एकच राहिलं असतं तर मारल्या मारल्या शेगडी पेटली असती. ह्याला काय पाहिजे सर मॅडम? परमिशन पाहिजे. फॅन लाग म्हणल्यावर लागतंय का हो? तसं ह्याला पण परमिशन पाहिजे. सध्या घड्याळाकडे लक्ष द्या, काटा कुठं आहे हो सर मॅडम? काटा कुठं आहे बघा, एकदम लोल आहे, खाली आहे. परमिशन कसं द्यायचं बघा, वरती हात ठेवायचं, दोन वेळेस या घड्याळाला पुश करायचं, हे एक, हे दोन. काटा बघा आता कुठं गेलाय?